नर्मदे हर.
हृदय लगाय कुंवर सब लेने, पति न सोपे बिनती अति कीन्ही।
तेलिया भट्यान या गावामध्ये गेल्याच्या नंतर श्री संत सियाराम बाबा यांचं वास्तव्य म्हणून ओळखलं जातं.
इन वचनों को सुनते ही रनिवास उदास हो गया।
त्या ठिकाणी परिक्रमा करत असताना आम्ही चौथ्या दिवशी गेलो होतो.
सासुएं प्रेमवश बोल नहीं सकती। उन्होंने सब कुमारियों को हृदय से लगा लिया और उनके पतियों को सौंप कर बहुत दुखी हुई।
गेल्याच्या नंतर खूप मन प्रसन्न झालं, आनंद झाला आणि त्या ठिकाणी बाबाचं वास्तव्यावरती दर्शनासाठी आतमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आतासुद्धा रामचरित मानस याचा सतत चिंतन चालू असतं.
हरि बिनय सिया राम एक बार कर पुने पुने कहे, भले जाओ तात सुदास।
त्या ठिकाणी दर्शन झाल्याच्या नंतर नंतर मंदिराच्या बाहेर निघालो. मंदिराच्या बाहेर निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सभामंडपाचं काम वगैरे चालू होतं आणि नर्मदा परिक्रमावासियांची व्यवस्थापन खूपच सुंदर अशा प्रकारे केली जाते. <clears throat> एवढंच नाही तर त्या ठिकाणी राहण्यासाठी मोठा हॉल पण आहे आणि घाट पण खूप सुंदर आणि व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे. त्या ठिकाणी अंघोळीसाठी पण खूप भाविक भाविक भक्त त्या ठिकाणी दर्शनासाठी आणि अंघोळीला हे येत असतात. आणि सियाराम बाबाचं वास्तव्य हे मैयाच्या किनाऱ्यावरतीच होतं. बाबांना हनुमंतराय हे प्रसन्न होते. बाबांची ही समाधी आहे, या ठिकाणी समाधी बांधलेली आहे. आणि हे बघितल्याच्या नंतर आपण असंच थोडंसं पुढं गेलो मैयाकडे. मैयाकडे गेल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये तिथं खूपच मासे आहेत, तुम्ही ते बघू शकता. या ठिकाणी माशांना काहीतरी खायला टाकत असतात प्रत्येकजण, त्यामुळे बघा, नाहीतर एवढे मासे कुठेही बघायला भेटणार नाही. खूप असे सारे मासे म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी त्यांना सवय झालेली असते की भगत लोग आएंगे और कुछ ना कुछ तो खाने के लिए डालेंगे, या हिशोबाने ते त्या ठिकाणी येत असतात. आणि प्रत्येकजण भक्त.